लावा काय भानगड आहे होय?
चहा प्यायला.
होय गाय कच्च्या होय.
त्यांना लागतो वाटीत चहा.
कुणाला हो होय आयो?
त्यांना नाही बशीत चालू.
सासूबाई कामावून आली की सुनबाईनी चहा बघा कसला कडक चहा.
तुम्हाला लागतो. फुल लय दूध. चहा नाही लागायचा.
कुणाला? अण्णाला होय?
हिला दिला चहा. दूध किती ह्यांनी दुपारी खाल्लं. स्वरा सकाळी पिली. दूध किती होतं मग? असंच करते की पात पिली.
आय होय गाई?
दूध राहतंय का मग?
आई कामावून कुठून आली का नाही ग हा?
हा.
त्यांनी दुपारी खाल्लं.
कुत्रं येतंय का काय बघ बरं.
दुपारी खाल्लं तर मग राहिलं असतं चहा.
येऊन
नाही येत लगेच.
नाही येत हाय लक्ष.
चाटतंय.
बघ तर ती.
हाय बस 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 बघ तुम्ही बस.
पेंटचं चाटेल कुत्रं. काय कुत्री येते ती.
होय का? अंधार पडलाय बाहेर. आईचा जीव त्या जनावरांवर नाही. हे काय पेंडी थोडी आहे. संध्याकाळचं टायमिंग झालाय, मस्त वातावरण झालं हे का नाही? किती भारी वातावरण झाली. तुम्हाला आबाची गाडी घेऊन येऊ का? हा, आबाची गाडी घेऊन येतो. आबाला पण झालाय आबाचा. आबा, आबा, काय म्हणताय? हाक मारली होय मला? हाक मारली मारली होय. काय काम होतं? हा हा, सकाळी घेतली गाठ तुमची. बसा बसा बसा. हा बसा निवांत. हा बसा. हाय मी इथं हा? काय नाही हा बाजी बाजी चौकशी करावं लागती. चहा दिला मगाशी त्यांना, मगाशीच पिलो आम्ही सगळी. काय होतं माहिती आहे का, आम्ही काय करतो मग? हो काही सासूला चहा दिला की मला मला चहा दिला नाही.
तुम्ही प्याला की चहा आता?
काय लागा किती खोरण किती खोट.
ए, नका जायला. स्वराला बोलवलं इकडं.
येऊ द्या बरोबर चल.
काय बाळा स्वामिनी, ए स्वामिनी, मग मिठून निघाली तुला. हो हो, मग मिठून निघाली. बसतो आता इथंच. बसते का? काय म्हणते आई?
काय ना.
कस काय काम मग आज? होय आई, काय म्हणती? कस काय चहा केलाय सोनूनी?
काय ना.
चांगला आहे का? तू करते तसा केलाय का? आय काय बोलानच बाय की किती उशीर झालं मी वराडतोय. आय बोल ग.
हो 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 हा.
लगे खाली करायचंय वय.
चला चला.
सकाळी.
दोनच चुकली ती. ही एक आणि इथं 5 आणि 2 7 आणि 3 आणि 1 4, एवढं चुकलं. इकडच्या इथे बरोबर, हे आहे बरोबर, ही बी आहे बरोबर, ही बी बरोबर आहे, ही बरोबर आहे,
हे बाबा. हे बाबा. हे बाबा.
ही बरोबर आहे, ही बरोबर आहे, ही बी आहे, ही बी आहे.
हे बाबा. हे बाबा. हे बी. हे बी.
तू झाली मस्त आता वय. मला का झाला का स्वयंपाक?
धर. झालं.
एवढं रागन का बघती माझ्याकडं? बघू आता माझ्याकडे अभ्यास चेक करायला होई. बरं बघतो.
नाही केलाय मी चेहरा.
चुके चुके चुके.
तुम्ही द्या नाही तर लिहून तिला पलीकडच्या पानावर घरी.
हा, आता वाजा बाकी.
नगाय शिकू द्या बेरीजच बघा मग काय लगेच साईड राहत होती.
आता स्वामी झोपली, कालवा करू नका.
तुम्हीच करताय मग.
बरं काय भाजी बनवली का नाही?
भाजी बनवायची आहे का?
काय ग
बनवायची अंड्याची.
आज काय भानगडा तुझ्यामुळे आम्हाला अंडीच खाय का होती त्या ग? काय तू म्हण, काय भानगड आहे नक्की?
हा. का हाय ती कोंबड्यांची लावते ती म्हणल्यावर
हम्म? पण तुझ्यामुळेच गावती ती.
माझ्यामुळे काय तुम्हाला मग म्हणलं काय?
हा आपण घातली, तू घातली तर करून खाईल ना.
हा घालणारच आहे करून, आता अंड्याचंच करायचं आहे कालवण.
करा की, पण खरं तुझ्या मुखात गावती ती ग.
घालणारच ना तुम्हाला करून, तुम्हाला नाही तर कोणाला घालायचं मग?
बर असं आहे का?
स्ट्रॉंग बना ठेवायचं म्हणजे भांडायचं नाही.
आज तुझ्या नंबर आलाय कालवणाचा
हो करते की मी कालवण, मला काय येत नाही करायला.
होय का? एकच नंबर.
आणि मग
मी कुठं काय म्हणतो, आईला एक नंबर येतं मग तुला येतं.
हो येते पहिलं नाही आधी आईनं आधी जास्त पावसाळा खाल्लं नाही तू, मी मागणं कमी खाल्लं तो आई, त्यांना अनुभव जास्त असणार की माझ्यापेक्षा.
आई माझी लय कालवण भारी बनवते. असं आहे वय, म्हणून आईवर वैतागती वय.
हा तुमच्या कशाला वाईट लागते, काय करायचं तुमच्या वाईट?
असं आहे का? बघ बाजरीची भाकरी किती भारी करते.
खरं आहे ते सांग.
दाखव तुझी भाकरी, भले भारी करते हो का. एका घासातच संपणार नाजूक भाकरी
मग काय मोठ्या मोठ्या करू का?
आणायची म्हणून आईने पावसाळा सुटलो.
लेकरं दोन खाव्या त्या तुमच्या असतंच बघा, काळानुसार काळ बदलतोच की.
हा आई कुठे गेली आहे?
दारा काढायला यांच्या मग काय
होय दारा काढते ती होय. बर तरी म्हणलं आई आली रानात नाही की लगेच बाईने चहा दिला आईला.
काय ते केलं ते
म्हणलं काय बनकडे मला का चहा दिला नाही आज तिने?
तुम्हाला दिला नाही वे?
अगं मी कधी चहा पिल तू आबान मी चहा पिल तेव्हा पिल तू चहा.
मग प्यालता ना कधी तर दिला ना एकदा. काय चहा काय सारखा सारखा असतो का?
आमच्या लक्ष तुझं कमी आहे ग.
मग काय
हा का ग लक्ष लय कमी देत तू?
तुमच्या काय द्यायचे, तुम्ही काय म्हातारं झालाय वे?
प्रेमच नाही आमच्यावर लागा तुझं हे.
प्रेमाचा काय विषय आहे का?
मग काय
आमच्या बागा काम आहे, तुम्हाला काय दोन दोन लेकरं सांभाळायची ती.
एक झोपलं की लागा आता वैतुकून वैतुकून झोपलं.
हा एक आता अभ्यास तिला उशीर खेळत होती, कधी उठली 5 वाजल्यापासून पूर्वी 7 वाजेपर्यंत खेळत होती, 4:30ला उठली तेव्हाच खेळत होती.
नाही ताप देत नाही स्वामींनी.
आता पिली की म्हणूनच झोपली, स्वरासारखी नाही.
हा ते आलो जाऊन चेक करून बीसीजात किती येतं किती नाही तर चार आहेत इथं आताच धरून.
होय किती राहिलं ते हाताचा धर्म होय.
हो झालं मी मोकळा, इथला फास वाचला.
मोकळा झाला तरी हायच काय विषय, परपंच सुटते.
आता म्हणलं कारभारीन लावल तपला त्यात म्हणलं मी काय येत नाही म्हणलं आता.
ही बी माझ्याच नाव होता पण तुम्हाला दिलाय, कळलं का? मीच म्हणलेलं मला काय तर होईल घ्यायला म्हणून लावला.
आईला तुला साड्या घेतल्या, घेतल्या का नाही?
अहो, साड्या घेतल्या म्हणजे दुसरं काय तर नको, एकदम मोठी वस्तू घ्यायची होती मला.
आईला तुला साड्या घेतल्या, अजून काय घ्यायचं तुम्हा दोघींना?
काय घ्यायचं?
हा त्या ताईने लागा मला भाऊबीजीला लंडन वरून भाऊबीजीला शर्ट पाठवलाय मला.
शर्ट पाठवलंय. मग
बर्फी तर खाल्लीच तुम्ही.
आता बर्फी राहते का परत?
हा शर्ट पाठवलाय, रुमाल पाठवलाय.
हो.
कधी व्हिडिओ दाखवलाय तो माझा ताईंचा त्या माझ्या त्या ताईंनी रक्षाबंधनाला राखी पाठवली, तो बी व्हिडिओ दाखवला नाही तो.
दाखवायचंय की आता.
हा का ग?
दावायचं की आता काढायचं उद्या. चालली आता घरातली कामं, बाहेरची कामं.
गॅस संपला काय?
गॅस मोकळा चालू होता.
वास येत नाही.
नाही नाही येतो, भाकरीच पचली नाही.
बघा तर मी म्हणलंच होतं बरं का, किती वेळ चालला आता व्हिडिओ मध्ये कळेल मला किती वेळ चालला ती.
बराच वेळ चालला असं का भाकरीच खाणं पचली नाही का? त्याच्या भाकरी थापून झाली.
म्हणजे कमीत कमी 5 मिनिटं. ताईंना तुम्ही कमेंट मध्ये सांगा किती मिनिटं झाली. तवा माझं लक्ष नव्हतं बरं का, माझं व्हिडिओ मध्ये लक्ष होतं.
का तर हो का मग आपली भाकरी वर यायला लागली हो. कशामुळे गेली ते बी कळलं मला.
आणि तव्यावर बाजरीची भाकर भाजायची.
तव्यावर भाजली हो का?
हा
तव्यावर असते.
रानात उद्या राहाय गेल्या हो,
यासाठी तुम्हाला चुलीला जागा करू वाटना, काय करू वाटना.
रानात राहाय गेल्या
काय रानात काय शेतकऱ्याचीच पोरगी आहे, नाही फॉरेन वरून आली का लंडन वरून आली.
चुलीच करून खावं लागेल. हा जायचं का रानात राहायला?
स्वरा तिला काय करू नको सोडा. जायचं की रानात उलट फ्रेश वातावरण आहे.
काय बोलती आई म्हणती रानातच आपलं जायचं म्हणती.
जायचं रानात, रानात भारी वाटत.
होय का?
हम्म. स्वरा.
बर बर जाऊ जाऊ, तुमची इच्छाच पूर्ण करतो मी रानात जायची.
हम्म. हम्म. आता भाकरी पचली नाही.
आई मला म्हणत होती रानात उलट खायला एक नंबर, जेवणी जातं.
तिकडंच करायचं आपलं, खायचं करायचं.
आपण आता बी रानातच आहे की, पण तसं रानात नाही, वस्ती बाई वस्ती.
तसं नाही रानात आता वस्ती झाली तयार, आपली घरं झाली साईडनं, दोन चार घरं झाली.
हा बर, कालून भाजी अंडेच करते का? बर चला असू द्या, आता ही व्हिडिओ इथंच थांबूया.
हो, भाकरी झाली. हम्म.
काय म्हणते मग दुसरं?
आता काय नाही, आता भाकरी किती करून कालवण करायचं, जेवायचं.
पण एक मला तुझं लय आवडलं, आईला आज तो चहा दिला लय बरं वाटलं मला,
द्याय नकोय.
खरंच लय बरं वाटलं. इथं देते की ग, इतर वेळेस देते की, पण ऐक करते हाताने काय काय वेळेस पिती, पण तू
आपण नाही द्यायचं तर कोणी द्यायचं मग? मग त्यांना मग आमचं तर त्यांचं केलं मी पेत नाही, मी केलेलं चहा ते पेत नाही कधी बघ.
पण आज कसं काय दिला मग?
हा साखर मी जास्त टाकली ना.
मी सांगतो की आज कशामुळे दिला, साखर नाही जास्त टाकली, आज रानात नाही आली आहे ना, आहे का नाही?
हम्म. हम्म. मग काय.
हा
हो म्हणून दिला. कंटाळा.
येतो माणसाला.
रानात काम करून आले मग, आहे का नाही?
भाकरी संपली अहो.
बर.
तुम्ही थांबायला लागली.
कर बास करायचं का आता?
करा की बस
कधी तर म्हणा बास करा, बाय म्हणा, गुड नाईट.
बाय.
या जेवण करायला.
जेवण करायला चालले, अजून भाकरी करायची, लगेच जेवण करायला या होय. या सर्वांनी जेवायला. कुठे रानात मस्त अशी पार्टी, मटन बिटन, भाकरी तुमच्या आवडीची बाजरीची भाकरी.
जायचं रान राहायला.
हा.
बर, चला, बाय.
ज्यांना यायचं त्यांनी या. आमचा नंबर तर सगळ्यांकडेच आहे. इथं मस्त असं बोकडाचं मटण करू. बाय.
<laughs>
काय?